महाराष्ट्र राज्य शासन मान्य टंकलेखन, लघुलेखन व संगणक टंकलेखन संस्थांची संघटना मुंबई यांच्या वतीने निवडणूक 2024-29 या निवडणुकीसाठी निवडणुकीला उभारलेले उमेदवार दीपक गणपती मासाळ व शोएब सिकंदर मुजावर. 30 मे 2024 रोजी फल्लेमंगल कार्यालय, सांगलीवाडी येथे सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत होणार आहे. मतमोजणी त्या दिवशी लगेच होऊन निवडणुकीचा निकाल निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत जोशी हे जाहीर करतील.